गौरवजी, आपण प्रभाग 32 मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय नेमके मुद्दे घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरले आहात?
सर्वप्रथम सर्वांना माझा जय महाराष्ट्र. माझे मुद्दे असे आहे की गेल्या काही दिवसामध्ये, गेल्या काही वर्षामध्ये जे राजकारण्यांनी कामं केलेले नाही, जसे की रस्त्याचे बांधकाम. रस्त्याचे बांधकाम आपल्याला दिसते, पण ते कोणत्या उंचीवर ते केले गेले, पाण्याचे उतार हे बरोबर निर्धारित केले गेले का, त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची इंजिनिअरिंग वापरली गेली, हे सर्व दृष्टिकोन. आणि पुन्हा विजेचे खांब जे 40-40 जुने वर्ष म्हणजे विजेचे धोकादायक वीजवाहिन्या आपल्याकडे आहेत, पुन्हा रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. आणि आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये सर्व काही दिलेलं आहे तसं त्याच्यामध्ये पुन्हा पावसाळ्याचा पाण्याचा निचरा, पावसाळ्यात जे पाणी घुसतं घरामध्ये, कंबर कंबरभर पाणी लोकांच्या घरामध्ये घुसतं, गटारीचे अशुद्ध पाणी लोकांच्या घरामध्ये घुसतं, त्याच्यावर काही समस्या त्याचे निवारण करण्यासाठी आपण याच्यावर आलो, निवडणुकीमध्ये भाग घेतला.
यामध्ये रस्त्याचा मुद्दा सुद्धा आपण उचललेला आहे.
बरोबर.
रस्त्यांचं बांधकाम पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर नागपूरमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात झालेलं आहे.
महाराष्ट्रभर, बरोबर.
तर काय म्हणजे रस्ते छान असून सुद्धा काय त्यामध्ये त्रास होतो?
त्याच्यामध्ये प्रॉपर इंजिनिअरिंग वापरलं नाही लोकांनी, म्हणजे रस्त्याचे उतार बरोबर काढलेले नाही, स्लोप बरोबर काढलेले नाही, लोकांच्या घराची हाईट कमी आणि रस्त्याची हाईट जास्त झाली. आता आपण रस्त्याचा वाढवू शकतो, हाईट वाढवू शकतो, पण लोकांच्या घराची उंची वाढवू शकतो का? त्याच्यामुळे पूर्ण पाणी ते लोकांच्या घरी शिरतं आणि लोकांना भरपूरसे प्रॉब्लेम आहे. थोडके थोडके प्रॉब्लेम लोकांचे खूप सहज सहज प्रॉब्लेम आहे, पण या नगरसेवकांनी त्याच्यावरचे काही सोल्युशन काढलेलं नाही आतापर्यंत.
आपल्या घोषणापत्रामध्ये एक छान मुद्दा आपण उचललेला आहे, त्यामध्ये जुनी व धोकादायक वीज वाहिनी.
बरोबर.
लोकांच्या घराजवळून विजेचे तारा गेले आहेत, लहान मुलं घरी असतात, पण याचं लक्ष कधी कोणी यावर लक्ष दिलं नाही.
हां,
तुम्ही हा मुद्दा उचलला, काय नेमकं यामध्ये तुम्ही करणार आहात?
आपण जे वीज वाहिन्या आहेत जुन्या, आता आमच्या घराजवळचे खांब आहेत, 40-40 वर्ष जुने खांब आहेत आणि त्याचे जे तार आहेत ते एकदम लोंबलेले तार, एकदम स्लोपवाले, म्हणजे तुम्ही 10 फुटावर जरी हात लावला ना तर तुम्हाला ताराला हात लागतात. तर आपण गव्हर्नमेंटकडून काही याच्यामध्ये काही प्रकल्प होत असेल तर त्याच्यामध्ये आपण हे सर्व चेंज करणार.
पण सर्वात मोठी गोष्ट, एका क्षेत्रात जेव्हा आपल्या एका एरियात गार्डन असू शकतो, मंदिर असू शकतो, पण मुलांच्या खेळण्यासाठी ग्राउंड नसतात, यावर काय आपलं मत आहे?
बरोबर. मुलांच्या खेळण्याकरता आपल्याकडे ग्राउंड आहे, पण त्या ग्राउंडवर झालेलं अतिक्रमण, म्हणजे आता मी हिंदू विरोधी नाही आहे, आमची पार्टी तशी आहे मनसे, तर पण त्या ग्राउंडवर तुम्ही कोणत्या सभा घेता, कोणत्या धार्मिक सभा घेता, हां, लोकांना तिथे म्हणजे लहान लहान मुलांना खेळण्यासाठी जागा नसते. पुन्हा झालेलं मंदिरांचं किंवा इतर धार्मिक सभांचं अतिक्रमण, तर लोकांना हे गोष्ट समजायला पाहिजे की आपण जे ग्राउंड उपलब्ध करून देतो लहान मुलांना खेळण्यासाठी, ते कोणत्या प्रकारचं अतिक्रमण नसावं आणि खेळण्यासाठी लोकांना, लहान मुलांना एक मुबलक जागा मिळावी.
युवकांच्या रोजगारांसाठी मनपा अंतर्गत काय योजना आपण काढणार, काय आपलं यावर विजन आहे?
आपलं गृहउद्योगकडे जास्त लक्ष राहील. म्हणजे छोटे छोटे प्रकल्प आपण घेऊ युवकांसाठी. आणि मेन म्हणजे गव्हर्नमेंटचे ग्रँट मिळून जे आपल्याकडे एज्युकेटेड लोक आहेत काही, त्यांना C++, Java, Python असे कोर्सेस करून त्यांना आपण रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ.
विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका व मार्गदर्शन सुविधाचा अभाव आपण यामध्ये नोंदवलेला आहे, तर यावर काय आपलं समोर पाऊल असणार?
बरोबर बरोबर. जसं मी MPSCचा अभ्यास केलेला आहे या पहिले, पण अभ्यासिका लोक आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत तेवढ्या जेवढ्या पाहिजे. म्हणून आपलं जे इच्छा, जे यूथ आहे, जे MPSC UPSC त्यांना करायचं आहे, ते पुण्याकडे धाव घेतात. त्याच्याकडे म्हणजे भरपूर पुण्यामध्ये भरपूर या सुविधा आहेत, अभ्यासिका वगैरे आणि ट्युशन क्लासेस वगैरे. तर आपण ते युवकांना, नवीन युवकांना तशा योजनेमार्फत काही, आणि आपण पण एखादं टीचिंग सेंटर म्हणजे फ्री, जिथे चांगले चांगले आपण प्रोफेसर लोक आणू शकू आणि स्टुडंट्सला मार्गदर्शन करू शकू, असं आपण काहीतरी करू.
महिला रोजगार आणि महिला सशक्तीकरण यावर आपले काय विचार?
महिलांचा रोजगार, जसं की आपण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये महिलांचा रोजगार बघतो, महिला म्हणजे धुणे भांडणे करा, ठीक आहे, ह्याच फक्त याच संधी त्यांच्याकडे रोजगाराच्या उपलब्ध आहे. पण जेणेकरून आपण जर त्यांना गृहउद्योग किंवा बचत गट यांच्या गृहोद्योग, एक चक्की लावून दिली सपोज, नाहीतर टोपल्यांचे विणकाम, शिवणकाम असे कामं देऊन आपण त्यांना जर सशक्त करू शकलो तर त्यांना चांगला लाभ होईल.
सांडपाण्याचा आपण यामध्ये उल्लेख केलेला आहे. नुकतंच इंदोरमध्ये खराब पाणी प्यायल्यानंतर खूप लोकांचं मृत्यू झालेला आहे.
बरोबर बरोबर.
तर नागपूरमध्ये असं होत नाही असं नाही आहे, कित्येकदा झालेलं आहे, पण तरीही त्यावर पूर्णपणे लक्ष यावर मनपाचं नाही असे नेहमी आरोप लागतात.
बरोबर, अगदी बरोबर.
तर आपण यामध्ये उल्लेख केलेला आहे, त्यावर कसं आपण त्यावर तोडगा काढणार?
मला सांगा, आता जे आपल्याकडे एक नदी आहे, एक नालाच पकडू आपण त्याला, त्या नदीचं स्वरूप आता नाल्यामध्ये कन्वर्ट झालं आहे, ते नागनदी आपली. कितीतरी वर्षापासून मी ऐकतो माझ्या लहानपणापासून की ते स्वच्छ होणार, पिण्यासाठी पाणी अवेलेबल होणार त्या नाल्यामध्ये, तरी आपल्याला ते चित्र बदललं दिसतं का? नाही दिसत. आपण कधी आपल्या घरी येणारं पाणी हे पिण्यायोग्य तरी आहे का हे आपण कधी चेक करतो का? त्याची pH value आपण चेक करतो का? सर्वसामान्यमध्ये 7 ते 9 पर्यंत पाण्याचं pH value असायला पाहिजे योग्य. मी काही आपल्या प्रभागामध्ये पाण्याची pH value check केली, एकतर ते ॲसिडिक निघालं नाहीतर अल्कलाईन निघालं, पिण्यायोग्य न्यूट्रल पाणी नाही भेटत आहे आपल्याला. तर त्याच्यामध्ये पूर्ण फिल्टरेशन करून, म्हणजे आपण जे आपण पाण्याच्या मोठमोठ्या टँक्स आहे त्याचं आपण कधी त्या टँकमध्ये तरी झाकून पाहतो का की त्या टँकमध्ये काय पडलं आहे काय नाही? आपण सरळ आपल्या नळामध्ये येणारं पाणी घेतो, माठात भरतो आणि ते पितो. तर त्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला व्यवस्था लावून ते पूर्ण प्युरिफिकेशनचं काम आणि रेग्युलरली त्याची pH value check करणं हे काम आपल्याला करावं लागेल.
महाराष्ट्रात मनसे खूप ठिकाणी चुनावी मैदानात आहेत.
बरोबर.
नागपूरमध्ये मनसेद्वारा किती तिकीटवर आपण चुनाव लढत आहात?
23 तिकीटवर आपण चुनाव लढत आहोत यावेळेस नागपूरमध्ये. तसं आम्ही लिमिटेड सीट्स दिल्या आहे नागपूरमध्ये आणि आपण तो योग्य प्रकारे लढून आपण विजय यात्रा आपली नागपूरमधून सुरू करू अशी मला अपेक्षा आहे.
आपल्याला काय वाटते, काय गणित राहणार 15 तारखेनंतरचं?
15 तारखेनंतरचं गणित मी हे सांगू शकतो की सध्या लोकांमध्ये परिवर्तनाची लाट आहे, त्यामुळे आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट येण्याची अपेक्षा आहे. झालेली जी गटर सिस्टम आहे ना राजकारणामध्ये, या कोणी या पक्षात लोक आता जे राजकारणी लोक आहे ते सगळ्या प्रकारचे झेंडे आपल्या घरीच ठेवतात. म्हणजे उद्या सकाळी उठलो की कोणत्या पक्षाचा झेंडा घालायचा आहे हे त्यांना त्यांचं त्यांना नसते माहीत राहत. त्याच्यामुळे ही सिस्टम चेंज करण्याकरता नागपूरमध्ये जे राजकारण आहे चालू, हे लोकांना कळतं की हा कालच एका पक्षामध्ये होता, दुसऱ्या पक्षामध्ये होता. म्हणजे लोकांची आता राजकारणाची तत्वनिष्ठपणा जे आहे ते आपण कुठेतरी गमत चाललो आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये परिवर्तनाचा एक लाट आहे आणि त्या लाटेचा फायदा नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला होणार अशी मी अपेक्षा करतो.
संपूर्ण महाराष्ट्राची जनता आपल्याला बघत आहे आणि आपल्या प्रभागाचे लोकसुद्धा आपल्याला बघत आहे.
बरोबर.
काय अपील आपण आपल्या प्रभागाच्या लोकांना करणार?
मी आपल्या प्रभागाच्या लोकांना आणि महाराष्ट्र लोकांना हीच अपील करेन की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही मराठी माणसाच्या मागे सदैव त्यांना न्याय मिळवून द्यासाठी उभी आहे. तर यावेळेस गरज आहे की मराठी माणसांनी सुद्धा एक वेळा महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला न्याय मिळवून द्यासाठी उभं राहावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आमचे जेवढेही उमेदवार या रिंगणामध्ये निवडणुकीचे उभे आहेत त्यांना विजयी पताका त्यांच्या हातामध्ये द्यावी आणि स्वतःच्या सपोर्टसाठी, स्वतःच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्यासोबत नेहमी उभी राहील आणि कोणत्याही आमिषाला बळी न पडता, म्हणजे ज्या मोठमोठ्या पॉलिटिकल पार्टीज आहेत ते त्यांना आमिष देऊन एक दिवस तुम्हाला पैसे देण्याचं पुरणार आहे का आयुष्यभर? तुम्हाला नाही पुरणार आहे ना. तुमच्या जवळचाच माणूस, तुमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही नेहमी तुमच्या सपोर्टमध्ये राहिली आहे. पुन्हा तुम्ही आमच्याकडून विकासाची कामं तुम्ही करून घ्या, आम्हाला निवडून आणून द्या, हे आम्ही म्हणजे मी अपील करतो लोकांना.